नमस्कार. आता निरूपा ही पैसे हरवल्यामुळे घर डोक्यावर घेते आणि लगेच पंकज म्हणतो, अगं मम्मा, ते मीराचे भाऊ बहीण आणि आई आली होती ना, त्या भावानेच पैसे घेतले असणार, कारण त्याला कॉलेजची फी भरायची होती, म्हणजे त्यानेच ते तुझे एक लाख रुपये घेतले असणार. तेव्हा निरूपा म्हणते, हो रे बबड्या, मी विसरले, बरोबर बोलतोयस तू, थांब मी आत्ताच्या आत्ता ना पोलिसांना फोन करते. म्हणून निरूपा पोलिसांना फोन लावते आणि म्हणते, आमच्या घरात चोरी झाली आहे, एक लाख रुपये चोरीला गेले आहेत आणि ते कोणी चोरले आहेत, आमच्या घरात जी मीरा आहे ना तिच्या भावाने चोरले आहेत. ते ऐकून पोलीस म्हणतात, ठीक आहे, तो कुठे राहतो? तेव्हा निरूपा त्याचा ॲड्रेस सांगते आणि आता पोलीस त्याला घेऊन इकडे फरफटत राजला घेऊन गायकवाडांच्या घरी येतात. आता पोलिसनी राजला पकडलेलं असतं आणि ते तसंच घेऊन गायकवाडांच्या घरात मीराला बघून मोठा धक्काच बसतो. मीरा म्हणते, राज, राज तुला पोलिसांनी का पकडलं आहे? तेव्हा राज घाबरलेला असतो, तर रडत म्हणतो, अगं ताई, ताई, या तुझ्या सासूबाईंनी त्यांना कंप्लेंट केली आहे की तुमच्या घरात चोरी झाली आणि एक लाख रुपये मी चोरले आहेत. ते ऐकून सत्याला धक्का बसतो. सत्या पुढे धावत निरूपावर अंगावर धावून जातो आणि म्हणतो, निरूपा काय केलंस हे कळतंय का तुला? अगं राज असं करणं शक्यच नाही, राजने ही चोरी केलेली नाहीये, तुला माहीत आहे ना ही चोरी कोण करणार, बबड्याने केली असणार, तुझ्या या फुसक्यानेच केली असणार. तेव्हा आता मीराला खूपच वाईट वाटतं. मीरा म्हणते, पोलिसांना हात जोडून म्हणते, साहेब माझा भाऊ असं करणं शक्यच नाही, माझ्या नातेवाईक माझ्या घरात आले होते पण त्यांनी चोरी केलेली नाहीये, माझ्या भावाला कॉलेजसाठी फी भरायची होती पण त्याने हे पैसे चोरलेले नाहीयेत, मी त्याला म्हणाली मी तुला मदत करेन पण तो असं करूच शकत नाही, त्याने चोरी केली नाहीये. तेव्हा पोलीस म्हणतात, पण या मॅडमनी आमच्याकडे तक्रार नोंदवली आहे, त्यामुळे आता आम्हाला याला अटक करावीच लागेल. तेव्हा पोलीस त्याला घेऊन जात असतात. तेव्हा मीरा म्हणते, थांबा थांबा, मी तुम्हाला पुरावा दाखवते, आत्ताच्या आत्ता तुम्ही या पंकजच्या घरा रूमची झडती घ्या. तेव्हा लगेच पंकज घाबरतो आणि पंकज म्हणतो, कशाला, काही नको साहेब, या या मुलानेच चोरले आहेत आमचे पैसे, यालाच घेऊन जा. तेव्हा सत्या म्हणतो, खरंच साहेब मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, प्लीज या एकदा या पंकजच्या रूमची झडती घ्या, जर तिथे नाही सापडले ना तर तुम्ही याला खुशाल घेऊन जा, पण एकदा तुम्ही झडती घ्या. तेव्हा आता सत्या पोलिसांना खूपच विनवणी करतो म्हणून पोलीस तयार होतात. आता पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुम्ही एवढं म्हणताय ना, मग चला या माणसाच्या रूमची झडती घेऊया. आता निरूपा आणि पंकज तर खूपच घाबरलेले असतात. पंकजला आता खूपच भीती वाटत असते की आता जर माझ्या कपाटामध्ये ते पाकिट मिळालं तर माझी वाट लागली, आता मला पोलीस घेऊन जाणार. पंकज हा पोलिसांना अडवत असतो तेव्हा पोलीस त्याला ढकलून देतात आणि शेवटी त्याच्या रूमची झडती घेतात. पूर्ण त्याच्या रूमचा चप्पान चप्पा छान मारतात आणि शेवटी ते पाकिट त्याच्या कपाटामध्ये कपड्यांमध्ये गुंडाळून ठेवलेलं असतं आणि शेवटी ते भेटतं. आता खरा चोर सापडला आहे. निरूपाला देखील धक्का बसतो. सुधाकर गायकवाड जाऊन पंकजचं चांगलंच थोबाड फोडतात आणि सत्या देखील पंकजला चांगला चोप चोप चोपतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत तुला, स्वतः चोरी करतोस आणि दुसऱ्यांवर आळ घालतोस, साहेब घेऊन जा आत्ताच्या आत्ता आणि याला चांगली शिक्षा द्या.
तेव्हा निरूपा म्हणते, नाही साहेब राहू दे, हा आमच्या घरातला प्रश्न आहे, नका तुम्ही त्याला घेऊन जाऊ, प्लीज सोडा त्याला, हा माझा मुलगाच आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही साहेब याला आत्ताच्या आत्ता घेऊन जा. आता प-, सत्या असं म्हणाल्यावर पोलीस पंकजला फरफटत शेवटी पोलीस स्टेशनला घेऊन जातात. आता निरूपा आणि देविका इथे कोसळून पडतात. सत्या आणि सुधाकर गायकवाडांना तर मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.